नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या कुटुंबातील एखादी महिला जर बचत गटामध्ये असेल तर आता राज्य शासनाच्या माध्यमातून जे महिला बचत गटामध्ये आहेत अशा महिलांना मिनी ट्रॅक्टर दिलं जाणार आहे. या संदर्भात आज राज्य शासनाच्या माध्यमातून निधी जे आहे सतरा कोटी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आलेली आहे. दोन हजार एकवीस बावीससाठी पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. या संदर्भात शासन निर्णयसुद्धा घेण्यात आला होता, परंतु निधी उपलब्ध नसल्यामुळं आत्तापर्यंत या योजनेसाठी थोडासा विलंब झाला. परंतु आज राज्य शासनाच्या माध्यमातून सतरा कोटी पन्नास लाख रुपये वितरित करण्याबाबत एक निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयामुळे जे महिला वर्ग सर्वप्रथम प्राधान्य दिले जाणार आहेत ते कोणते महिला वर्ग असणार आहेत, कोणत्या कॅटेगरीतल्या महिलांना सर्वप्रथम मिनी ट्रॅक्टर दिलं जाणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहात. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबोध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांचे उपसाधने यांचा पुरवठा करणे या योजनेकरिता सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षात अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या निधी खर्च करण्यासाठी मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग अंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाच्या माध्यमातून पुढे जे माहिती सांगण्यात आलेली आहे ती सर्व आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहात. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व बाबी या ठिकाणी समजून येणार आहे. आता बघा, आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांना कळवण्यात येते की अनुसूचित जाती व नवबोध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने यांचा पुरवठा करणे या योजनेकरिता सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी अर्थसंकल्पित अंदाज वितरण व सनियंत्रण प्रणालीवर बिम्स वितरित करण्यात आलेल्या पस्तीस टक्के निधी खर्च करण्यासाठी याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. याबाबतचे विवरण जे खालीलप्रमाणे देण्यात आलेले आहे ते विवरणसुद्धा या ठिकाणी आपण पुढे जाणून घेणार आहात. त्यासाठी नक्की समजून घ्या, सर्व बाबी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजणार आहेत. आता बघा, या विवरणामध्ये जे माहिती देण्यात आलेली आहे ती म्हणजे अनुसूचित जाती व नवबोध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांचे उपसाधने यांचा पुरवठा करण्याची ही योजना असणार आहे. यामधून जे अर्थसंकल्पीय निधी जे देण्यात आली होती ती म्हणजे इथं पन्नास कोटी रुपये, अक्षरी पन्नास कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आली होती. यामधून जे खर्च करण्यासाठी सर्वप्रथम जे निधी देण्यात आलेली आहे ती म्हणजे सतरा कोटी पन्नास लाख रुपये इथं निधी देण्यात आलेली आहे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सदर निधी खर्च करण्यासाठी आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण नियंत्रण अधिकारी व संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांना आवरण व स संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, ही जे सतरा कोटी पन्नास लाख रुपये जे ही निधी आहे लाभार्थ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर वितरितसुद्धा केली जाणार आहे. या संदर्भात अर्ज जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण माहितीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. प्रस्तुत योजनेनंतर होणारा खर्च खालील लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या निधीतून भागविण्यात यावा असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, या अनुषंगाने जे काही शासनाच्या माध्यमातून माहिती येईल, अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती घेण्याचा प्रयत्न आपण करूया. जेव्हा या संदर्भात अर्ज भरणे सुरू होईल किंवा जे महिला वर्ग आहेत अर्ज भरल्याच्या नंतर त्यांची स्थिती असेल, त्यांना जे अनुदान आहे कशा पद्धतीने दिले जाणार आहे या संदर्भात आपण सर्व माहिती पुढे जाणून घेणार आहात. त्यासाठी परत एकदा सांगतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा, म्हणजे सर्व तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळत राहील. मित्रांनो, या शासन निर्णयाचा जो पी डी एफ आहे आपण टेलिग्राम ग्रुपवरती पाठवलेला आहे. त्या ठिकाणी आपण सर्व काही जे काही पी डी एफ असतील, जे काही अर्ज असतील, जे काही नवीन नवीन शासनाचे अपडेट असतील ते सर्व आपण टेलिग्राम ग्रुपवरती सर्वप्रथम देण्याचं काम करतो. त्यासाठी टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला सर्व अपडेट मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.